नमस्कार. वेगळाच्या आजच्या या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेले अनेक दिवस किंबहुना गेले अनेक आठवडे रंग माझा वेगळा या मालिकेच्या माध्यमातून अनेक अशा प्रकारच्या वेगळ्या रंगामध्ये रंगून जाणाऱ्या, <clears throat> जीवनाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणाऱ्या, जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेणाऱ्या अशा काही व्यक्ती आणि संस्था यांचा परिचय आपण या मालिकेतून करून घेत असतो. असंच आजही एका खास वेगळ्या व्यक्तीला आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर रोजच्या दिनक्रमामधून, घाई गडबडीमधून आणि दगदगीमधून आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण कुठेतरी बाहेर जावं. पण मग आपण ती सुट्टी पाहतो, शनिवार रविवारला सुट्टी कुठली जोडून येते बघतो, मग बऱ्याच दिवस त्याचं प्लॅनिंग चालू असतं आणि एवढं सगळं करून पुन्हा आता कुठं शक्य आहे हो, कुठं वेळ मिळतो आपल्याला असं म्हणून पुन्हा घरातच थांबतो. कारण म्हणजे रोजच्या या दैनंदिन जीवनामध्ये आपण इतके अडकलेलो असतो, परंतु काही माणसं मात्र अशी असतात की त्यांना या रोजच्या दैनंदिन जीवनामधल्या गोष्टीपेक्षा देखील बाहेरची निसर्गाची हाक ही जास्त महत्त्वाची वाटत असते. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या रस्त्यामधून जाणाऱ्या गाड्यांची कर्णकर्कश हॉर्नपेक्षा देखील निसर्गामधल्या पशुपक्ष्यांचे आवाज हे जास्त भुरळ घालत असतात. आणि अशाच प्रकारची ज्यांनी अनेक वर्ष सातत्याने अनेक ठिकाणी भटकंती केलेली आहे, अशा प्रकारचे या ठिकाणी dr. subhash desai यांना मी आज आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार. रंग माझा वेगळामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं म्हणजे काय असतं की तुम्ही इतक्या ठिकाणी फिरून आला आहात की म्हणजे अगदी महाराष्ट्रापासून ते जगापर्यंत सगळीकडे इतक्या वर्ष फिरून आलेला आहात की आता खरं म्हणजे अर्ध्या तासामध्ये तुमची मुलाखत घ्यायची आणि तुमची <laughs> माहिती घ्यायची म्हणजे फार कठीण गोष्ट आहे. पण तरी देखील या वेळेमध्ये आम्हाला जास्तीत जास्त तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तर सर, मला पहिल्यांदा तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही शिवाजी विद्यापीठामध्ये नोकरी म्हणजे कुठली, काय व्यवसाय कसा?
नाही, मी पत्रकार व्यवसायाने.
हा हा
म्हणजे शिवाजी विद्यापीठामध्ये आधी व्याख्याता म्हणून डिपार्टमेंट ऑफ जर्नलिझमला जातो.
हा
शिवाजी विद्यापीठाने चित्रशिल्प परंपरा माझं पुस्तकही प्रकाशित केलं. ह्या व्यतिरिक्त मी माझं स्वतःचं साप्ताहिक दैनिक होतं 18 वर्ष, सिंहवाणी म्हणून.
बर
त्यानंतर मग इंडियन एक्सप्रेस लोकसत्ताचा मी जिल्हा कॉरेस्पॉन्डंट होतो. त्यानंतर मग PTI मी 10 वर्ष काम करत होतो आणि टाइम्स ऑफ इंडियाच्या ह्याला फ्रीलान्सर म्हणून अनेक विविध विषयावरती कॉलम लिहिले.
बर
त्यांची संख्या जवळजवळ 5000 इतकी लेखांची असेल आणि त्यामुळे त्यातल्या संकलनावरती एक 40-50 पुस्तकही झाली.
बर.
हा भाग फार महत्त्वाचा नाही.
मग मला तुम्हाला सर असा प्रश्न विचारायचा होता की जर्नलिझम आणि म्हणजे पत्रकारिता हा पूर्ण भाग एक वेगळा आहे, निश्चित त्यासाठी फिरावं लागतं, हे तर बरोबरच आहे की माणसांचे अनुभव जे आहेत ते घ्यावेच लागतात, त्याच्याशिवाय ती पत्रकारिता येऊ शकत नाही.
पण हा भाग वेगळा आणि निसर्ग किंवा भटकंती हा भाग वेगळा, याची मुळात तुम्हाला आवड कशी निर्माण झाली हा पहिला प्रश्न आहे. कारण कसं होतं, मी जसं मी आता सुरुवात इंट्रोडक्शन मध्ये बोललो ना की आमच्यासारख्याला वाटतं खूप की इकडं जावं तिकडं जावं तिकडं जावं. तुम्ही फोटो दाखवायला आलात ना की आम्ही लगेच प्लॅनिंग करतो, या दिवाळीत जायचं बरं का, ह्या मे महिन्यात जायचं बरं का, पण ते पुन्हा मे महिना आला की नाही की मला परत काहीतरी राहतं आणि ते राहून जातं. तर तुम्हाला कशी काय त्याची आवड निर्माण झाली?
ते मला अशी झाली की स्वामी विवेकानंद हे लहानपणापासूनचं माझं आराध्य दैवत. विवेकानंदांच्या जीवन वाचताना मला ज्यावेळी असं वाटलं की त्यांनी अमरनाथला गेले, मग मी एकदा अमरनाथला बाल्टल मार्गे गेलो, पण चरित्रामध्ये होतं पेहलगाम मार्गे विवेकानंद गेले, त्या मार्गे मी 2 वेळा गेलो. नंतर हिमालयामध्ये आलमोड्याला विवेकानंद आश्रम आहे, मला असं वाटलं तिथं जावं. <clears throat> अमरनाथला विवेकानंद गेले, कैलास मानसला त्यांनी प्रयत्न केला तिकडे जावं. <clears throat> आणि ज्या वेळेला एकदा तुम्ही हिमालयाचं दर्शन घेता, बर्फाच्छादित शिखराचं, ते सौंदर्य इतकं मोहित करतं तुम्हाला की जणू एखादा जिवलग मित्र तुम्हाला बोलवावा असा मला तर आपल्याला सांगतो की हिमालयाचा कॉल येतो.
हो हो,
आणि हिमालयाचा ज्यावेळी मला हाक येते ऐकू, त्यावेळी मी अस्वस्थ होतो, सगळं सोडून जातो.
बर बर, हा हा हा, ते असेल ते सोडून जाता, <laughs> सगळं सोडून जाता. बरं, मला तुम्हाला पहिला एक म्हणजे मी तुमच्याकडनं मी हिमालय आणि त्याबद्दल तर खूप ऐकून घ्यायचंच आहे, म्हणून तुमचे फोटोग्राफ वगैरे आम्ही पाहतो आहोत, मी दर्शकांना सुद्धा ते दाखवतोय, पण मला ते इतकं सगळं असं ते परिकल्पनेसारखं वाटतं. तर मुळात ते त्याविषयी बोलण्यापूर्वी मी सुरुवात करेन की भारतामध्ये कुठं कुठं किती वेळा तुम्ही फिरलात?
दक्षिण भारतामध्ये साधारणपणे 15 वेळा गेलो असेल आतापर्यंत, म्हणजे वारंवार रामेश्वर, कन्याकुमारी, केरळ वगैरे.
बर
नंतर उत्तर भारतामध्ये साधारण एक 25 वेळा गेलो असेल.
बर
तर काही वेळा वर्षातून 2-2 वेळा होतं.
बर बर,
नंतर ह्याला सगळ्यात सीझन जो बेस्ट असतो तो आपण म्हणतो इकडे पावसाळा आहे, पण कैलास मानस सरोवरला मी 2 वेळा गेलो, म्हणजे 86ला गेलो आणि 2001ला गेलो. तर ज्यावेळी पहिलं कैलास मानसला गेलो त्यावेळेला चायनाने नुकतीच परवानगी दिली होती, कारण तिबेट हा भाग चायनाच्या हद्दीत येतो.
हो हो हो,
त्यानंतर त्यावेळेला फार ऑड सिच्युएशन होती, त्यावेळेला अतिशय कठीण आम्हाला सामना करावा लागायचा. आत्तासुद्धा होत नाही असं नाही. आणि हिमालयामध्ये कसं होतं की त्या हिमालयाच्या उंचीपुढं किंवा विस्तारापुढं किंवा त्याच्या वैभवापुढं आपले सगळे अहंकार वितळून जातात.
अगदी बरोबर आहे.
मी पत्रकार आहे, म्हणजे पहिलं तर कैलास मानसरोवरच्या वेळेला माझं दैनिक होतं आणि मी असा विचार केला की आपण दैनिक दररोजच्या आपण या व्यवसायामधली माणसं आपण कसं महिना काढणार.
हो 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 हो, हम्म, हो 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 हो, कसं शक्य आहे, कसं शक्य आहे? हां,
तर मला असं लक्षात आलं 4 दिवसामध्येच की निसर्ग तुम्हाला कॉम्पेन्सेट करतो, इतकं भरभरून देतो, इतकी चांगली माणसं तुमच्या सहवासामध्ये येतात.
बरं बरोबर, हो हो हो,
निसर्गामधले झरणे असोत, पक्ष्यांचे चिवचिवाट असो, बर्फाच्छादित शिखरं असो, सकाळी प्रातःकाळी शेषनागला अमरनाथच्या आजही माझ्या डोळ्यासमोर आहे की अशी ती शिखरं स्वर्णिम सुवर्णमय झालेली.
तर शब्दातीत असं जे सौंदर्य आहे अनुभवायचंच असतं म्हणजे.
हो, ते अनुभवायचंच. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि मग मला आल्यानंतर त्यावर अनेक वेळेला लेख मिळाला लिहायला मित्रांनी प्रवृत्त केलं.
बरं बरं, मला हा झाला देशामधल्या, म्हणजे अनेक वेळा तुम्ही गेली किती वर्ष भटकंती चालू आहे की
खरं तर माझं 14-15 वर्षापासून मी महाराष्ट्र पुरा जवळजवळ 15-20 वेळा पालथी घातला.
चालू आहे? बर बर.
नंतर मग निरनिराळ्या ठिकाणी जायला.
दक्षिण भारत, उत्तर आणि परदेशामध्ये कुठे?
परदेशामध्ये मी युरोप सगळा फिरलो, युरोपमधल्या आर्ट गॅलरीज वगैरे सगळ्या फिरलो. म्हणजे नेपल्स हे असो, कापरी आयलंड असो किंवा तुमचं नेदरलँड, बेनेलेक्स कंट्रीज असो, फ्रान्स. नंतर मग लंडनलाही मी गेलो. लंडनला मला जायचे दोन उद्देश होते की केम्ब्रिजला जे डॉक्टर स्टीफन हॉकिंग आहेत, म्हणजे he suppose to be next brain after Einstein in theoretical physics, त्यांचं मला a brief history of time म्हणून जे इंटरनॅशनल बेस्ट सेलर बुक आहे ते मला त्यांनी परवानगी दिली आणि त्या पुस्तकाचा मी अनुवादही मराठीमध्ये केला.
हो, येस, definitely, exactly exactly. हो, बर बर बर.
तर केम्ब्रिजला तो माझा इंटरेस्ट होता.
तू भेटला ना?
मला त्यांची अपॉइंटमेंटचं पत्र इंडियात आलं आणि मी त्यावेळी युरोपमध्ये फिरत होतो आणि ते पत्र ज्या वेळेला लंडनमध्ये एका मित्राकडे आलं, त्या मित्राला मी विचारलं माझं काय पत्र वगैरे आलंय काय?
अरे बरोबर बापरे, हां हां. ओके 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 ओके. हां हां.
तो म्हणाला तुम्ही इंडियन्स म्हणजे तुम्हाला काय कळत नाही, हॉकिंग इतका मोठा आहे, तुम्हाला कशाला अपॉइंटमेंट देईल.
ओ हो हो हो
आणि ज्यावेळेला मला पॅरिसची फ्लाईट होती परत रिटर्नची, त्या दिवशी त्याचा फोन आला की अरे हॉकिंगनी तुला अपॉइंटमेंट दिली आहे.
हो हो हो.
आणि आजही माझं त्यांच्या सहीचं पत्र माझ्याकडे आहे हॉकिंगच्या
अरे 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 बापरे बापरे. पण त्यांना मला वाटतं की ज्या ज्या माणसाचा जीवनावर विश्वास आहे, जीवनावर ज्याचं प्रेम आहे, तर स्टीफन हॉकिंग हा अनुभवला पाहिजे, बघितला पाहिजे.
आहे. हां, बरोबर बरोबर, अनुभव अगदी खरं, बरोबर, वेगळी आहे अशा बात, बरोबर, हो,
म्हणजे बुद्धिमत्ता आणि ही गोष्ट वेगळी, परंतु दुर्दम्य अशा प्रकारची जीवनाचा आशावाद जो आहे तो म्हणजे स्टीफन हॉकिंगचं एक मूर्तिमंत असं उदाहरण आहे.
बरोबर.
पण मग पुन्हा मी तुमच्या या भटकंतीकडे येतो. मला तुम्हाला एक प्रश्न पहिल्यांदा असं विचारायचं की कुठलीही प्लॅन करताना तुम्ही कसं प्लॅन करता? म्हणजे असं काही नाही चला उठा अमुक ठिकाणी जाऊया असं असतं का?
हां, प्लॅनमध्ये
कसं प्लॅनिंग कसं असतं?
नाही, असं होत नाही. म्हणजे कसं, एखादा समजा दारू पिणारा मित्रांचा ग्रुप असला, त्यातल्या 4 मित्रांना प्यायची इच्छा नसेल आणि एकाला जरी तलफ आली तरी तो लागतो की चला आज प्यायला पाहिजे, आणि मग तुम्ही त्याच्या इच्छेला सबड्यू होता.
चला चला जाऊया.
आमच्या कैलास मानसला जे जीव घेण्या गिर्यारोहणामध्ये जे जीवावर बेतला असताना सुद्धा एकत्र राहिलेली जी मित्रमंडळी आहेत ती आजही माझी भारतभर विखुरलेली आहेत. त्यापैकी आमचा असा ग्रुप फॉर्म झाला आहे की आम्ही आदल्या वर्षी प्लॅन करतो की यावर्षी आपण लेह लडाखला जाऊया, आणि त्याचं प्लॅनिंग ज्या वेळेला सुरू होतं 3 महिन्यापूर्वी, आणि त्यापासून मग आम्हाला बेचैनच होत जातो तो तारीख येतोपर्यंत.
हो हो,
आणि कुठल्याही प्रवासाला प्लॅनिंगशिवाय अर्थ नाही.
बरोबर,
म्हणजे तिथल्या ज्या ऑड सिच्युएशन्स असतात त्यामध्ये काही वेळा तुम्हाला, म्हणजे उदाहरणार्थ हिमालयामध्ये आता 21,000 फुटापर्यंत आम्ही गेलो, स्पिती व्हॅलीमध्ये गेलो तर स्पिती व्हॅलीमध्ये कुठलाही मंत्री जात नाही आणि मुख्यमंत्री जात नाही.
जाणून घ्यावं लागतं अगोदर.
आपल्याला सांगतो, तवांगला मी होतो, आर्मी मेसमध्ये जे कर्नल मित्र होता, तवांगनी सांगितलं की अँटोनी जे संरक्षण मंत्री होते ते येणार म्हणून आम्ही एवढी जय्यत तयारी केली आणि ते आले, हेलिकॉप्टरमधनं उतरले आणि 5 मिनिटात पुन्हा त्यांना त्याच हेलिकॉप्टरमधनं परत पाठवावं लागलं.
परत पाठवलं. हो हो.
तर वरती हा जो हाय अल्टिट्यूड प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये हाय अल्टिट्यूड सिकनेसमध्ये एक पल्मोरिया ओडिमा म्हणून एक आजार होतो, म्हणजे फुफ्फुसामध्ये पाणी व्हायला लागतं प्राणवायूच्या कमतरतेमुळे, शरीर सुजायला लागतं आणि ब्रेन आणि हार्ट पाण्याचे झाल्यानंतर तर मनुष्य फॅटल ॲक्सिडेंट होतो.
बर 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 बर. हो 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 हो. बर बर बर
बर्फाची वादळं असतात वरती.
बरं बरं.
आता गेल्या वर्षी मी लेहला नुब्रा व्हॅलीमध्ये गेलो, सियाचीनमध्ये. सियाचीनहून परत येताना इतकी बर्फवृष्टी झाली की लेहला आम्ही परतच येऊ शकत नव्हतो.
बरं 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 बरं.
9-10 फूट बर्फ, आर्मी तुम्हाला सोडत नाही. पुन्हा ज्या ठिकाणी आम्ही खाली गेलो त्या ठिकाणी आम्हाला खायला काही नव्हतं, पाणी प्यायला नाही, इलेक्ट्रिसिटी नाही, झोपायला आम्हाला सोय नाही, मायनस डिग्री टेम्परेचर. उद्या आम्ही सकाळपर्यंत सर्वाईव्ह आहे का नाही ह्याची आम्हाला खात्री नसते. असे काही प्रसंग होते.
जसे मला म्हणजे खरं म्हणजे एखाद्या चित्रपटासारखं आम्हाला हे <laughs> सगळं एकदम अकल्पित असं वाटायला लागतं, पण तुमच्याकडनं खूप अजून जाणून घ्यायचं आहे. पण आता वेळ झाली छोट्याशा व्यावसायिक विश्रांतीची. श्रोता, एक छोटीशी व्यावसायिक विश्रांती, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त रंग माझा वेगळा.
नमस्कार. या छोट्याशा व्यावसायिक विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपण सर्वांचं रंग माझा वेगळामध्ये मनपूर्वक स्वागत. आज यांनी गेले अनेक वर्ष सातत्याने भटकंती केलेली आहे, गेली 17-18 वर्ष सातत्याने भटकंती केलेली आहे. दक्षिण भारत किमान 20-25 वेळा, उत्तर भारत 10-20 वेळा, संपूर्ण जगामधला ज्यांनी प्रवास केलेला आहे, त्यांच्या अनुभवांच्या शिदोरीसह आपण त्यांच्या शब्दातून तो सगळा प्रवास पुन्हा एकदा या ठिकाणी करून घेणार आहोत. तर सर, मला ब्रेकला जाण्यापूर्वी तुम्ही मला सांगत होता, खरं म्हणजे ह्यातला प्रत्येक एक प्रवास हा एक एपिसोड होऊ शकेल, इतकं काही आपण त्यातनं मिळवलेलं असतं.
बरोबर.
खरं आता दक्षिण भारत उत्तर भारताबद्दल आम्हाला माहिती आहे, परदेशाबद्दल जाणून घ्यायची आत्ता एवढ्यात काही मला गरज वाटत नाहीये. तर आम्हाला खूप उत्सुकता जास्त असते ते म्हणजे हिमालयाबद्दलची किंवा नेपाळबद्दलची किंवा तुम्ही बद्रीनाथ केदारनाथ वगैरे याबद्दलची. तर मला तुम्हाला एक विचारायचं की या ठिकाणी जात असताना तुम्ही काय तयारी करता आणि त्यामध्ये येणारे प्रॉब्लेम्स काय असतात?
एक ह्या तयारीमध्ये मी चांगल्या कोरियन मटेरियलमधून, म्हणजे माझं विंड चीटर वगैरे जे असतं, आपण जॅकेट जे बर्फामध्ये चालेल, पावसामध्ये चालेल, असं एक जॅकेट मी घेतलेलं असतं. नंतर तुमचं लाईट वेट रेनकोट तुम्हाला घ्यावा लागतो. एक छोटीशी छत्रीसुद्धा खूप काम करते. नंतर वॉटरप्रूफ बूट हे फार अत्यावश्यक असतं, त्याच्यामध्ये उलनचे सॉक्स वगैरे, नंतर उलनची इनर एक गरज असते आणि हँडग्लोव्जही काही वेळा लागतात. आणि जसं ट्रेकिंगचा अनुभव वाढत जातो तसं तुम्हाला क्लायमॅटिकली कळत जातं. सकाळी सहसा हिमालयामध्ये पाऊस असत नाही, त्यामुळे त्या रेंजला तुम्ही हाफ पॅन्ट आणि ह्याच्यामध्ये सुद्धा एक छोटीशी छत्री घेऊन पाण्याची बॉटल झाली की तुम्ही सरळ चालू शकता.
बर, जाऊ शकता.
काही वेळेला घोड्याचा उपयोग केला जातो, काही लोक करतात, घोड्यावरती सामान तुमचं दिलं की तुम्ही चालत जाऊ शकता. हाय अल्टिट्यूडला याक लागतात. अर्थात कैलासला मी याकही केला नव्हता, मी पायीच चालत गेलो होतो, कारण